चिंता करीतो विश्वाची. समर्थ रामदासांचे मूळ नाव नारायण ठोसर. त्यांचा जन्म जालन्यातल्या जाम गावी झाला. ते लहान असताना सर्व लहान मुले लपंडाव खेळत होती. नारायण कुठेतरी जाऊन लपला. तो कोणाला सापडला नाही. सर्व मुलांचे राज्य देऊन झाले. त्यांचा खेळ संपला तरी नारायण काही सापडला नाही. मुलांनी नारायणाच्या आईला जाऊन सांगितले. त्याची आई फार चिंतेत पडली. तिने सर्व गावात नारायणाला शोधले, पण तो कुठेच सापडला नाही. त्या काळी मुस्लिम राज्यकर्ते हिंदूंवर फार अत्याचार करत असत. त्यांचे सैनिक मुलं बायका जबरदस्ती पळून नेऊन त्यांना बाटवत असत. आपल्या नारायणाला कोणी असं पकडून तर नेलं नाही ना, या काळजीने नारायणाची आई रडायला लागली. गावातल्या लोकांनी त्यांना शांत केले आणि पुन्हा घरी शोधायला सांगितले. आई घरी गेली आणि सगळीकडे पुन्हा शोधले. शेवटी नारायण एका मोठ्या कपाटात सापडला. तो खेळ सुरू झाल्यापासून जो तिथे लपला तो बाहेर आलाच नव्हता. त्याची तेथेच तंद्री लागली होती. नारायणाच्या आईचा जीव भांड्यात पडला. त्यांनी नारायणाला जवळ घेऊन मिठी मारली आणि भरपूर मुके घेतले. आपला मुलगा ह्या कपाटात इतका वेळ काय करत बसला असेल हे त्यांना कळेना. त्यांनी नारायणाला विचारले. नारायणाचे उत्तर विलक्षण होते. चिंता करीतो विश्वाची. म्हणजे एवढ्या लहान वयाचा नारायण कपाटात बसून विचार करता करता सगळ्या जगाबद्दल विचार करायला लागला होता. आता ह्या गोष्टी ऐकून नवल वाटले तरी अनेक थोर लोकांच्या अशाच लहान सहान गोष्टीतून येणाऱ्या प्रचितीमुळेच ही म्हण पडली असावी. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.